माझं नाव विजय सोनवणे, जनता क्रांती दल कराड तालुका अध्यक्ष. अ, सातारा नगरपालिकेमधून कंत्राटी कामगार यांच्यावरती अन्याय होत असल्यामुळे आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालय सातारा तसेच कामगार आयुक्त, नगरपालिका मुख्य अधिकारी यांना वारंवार निवेदनं दिलेले आहे. त्या निवेदनानुसार त्यांनी कोणतीही चौकशी केलेली नाही आणि आम्ही अठरा तारखेला इथं आंदोलनात बसलेलो आहोत आणि आज अ, आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आहे, आमरण उपोषण आहे. तरी आमच्यावरती अ, आज तीन दिवस झालं कुणीही अ, लक्ष दिलेलं नाही. त्यामुळे अ, आम्हाला योग्य तो न्याय द्यावा हीच एवढी आमची एक अपेक्षा आहे.
आज या ठिकाणी गेली तीन दिवस झालं जनता क्रांती दलाचे तालुका अध्यक्ष असतील आणि त्यांचे क- सहकार्य आहेत, त्यांनी इथं आमरण उपोषण केलेलं आहे. त्याचं मूळ कारण असं आहे की सातारा नगरपालिका आहे आणि त्या नगरपालिकेच्या कंत्राटी कामगार म्हणून आरोग्य विभागाचं काम करणारे, कचरा वेचणारे सर्व जवळजवळ एक एकशे पन्नास शंभर एकशे पन्नास लोक आहेत आणि एकशे पन्नास लोकां ड्रायव्हर धरून एकशे पन्नास लोक काम करतायत आणि त्यांच्या पूर्ण जो आरोग्याचा प्रश्न आहे, त्यांना लागणारे ग्लोव्ज असतील, त्यांना लागणारे सर्व जे आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वाचे असणारे ते नगरपालिकेकडून दिले जात नाहीत, ठेकेदाराकडून दिले नाही दिले जात नाहीत. ठेकेदार आणि नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यामध्ये अतिशय मोठं आर्थिक उलाढाल होत असल्यामुळं त्या कर्मचाऱ्यांच्याकडे लक्ष दिलं जात नाही. कोरोनामध्ये स्वतःच्या जीवाची बाजी लावून सातारा शहर अतिशय स्वच्छ असं शहर त्यांनी ठेवण्याचं काम केलं, परंतु त्यांच्या आरोग्याकडे लक्ष दिलं जात नाही. त्यांच्या मूलभूत जो पगाराचा आहे, मोबदला जो आहे, त्या मोबदल्याकडे सुद्धा लक्ष दिलं जात नाही. कामगार आयुक्तांच्या समोर दोन चार मिटिंगा झाल्या, कामगार आयुक्त सुद्धा चालढकल करतायत. कामगार आयुक्त कर्म कर्मचाऱ्यांना वेगळं सांगितलं जातंय, संघटनेला वेगळं सांगितलं जातंय आणि मुख्याधिकाऱ्यांना वेगळं सांगतायत, कलेक्टरना वेगळं सांगतायत. अशी दिशाभूल करण्याचं काम कामगार आयुक्ताकडून होत आहे. तर मुख्याधिकारी हे स्वतःची जबाबदारी ढकलून देऊन ते त्यांचं ते ते म्हणतायत की आमच्याकडे ठेकेदार आहे, त्याचा आणि आमचा काही संबंध नाही, कर्मचाऱ्यांचा आमचा संबंध नाही, अशी उडवडीची उत्तरं देत आहेत. तर ही बाब चुकीची आहे, कारण काम करणारी लोक ही माणसं आहेत आणि जिवंत माणसं आहेत आणि तुमच्या आरोग्यासाठी हे काम करतायत. तर त्यांना ज्यां ज्यांनी काम केलेलं आहे त्या मोबदला त्यांना देणं हे किमान वेतन कायद्याच्या अनुषंगानं बंधनकारक आहे आणि त्यांना ते दिलं पाहिजे. ही भूमिका घेऊन या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय. तर उद्या आंदोलनाला तीव्र करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. आज या ठिकाणी आम आमचे सहकारी असणारे आणि या तालुक्याचा बुलंद, या जिल्ह्याचा बुलंद आवाज आज आर पी आयचे नेते या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांना बरोबर घेऊन आम्ही येणारं आंदोलन तीव्र करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
आमरण उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे नाही का? मला वाटतं प्रशासनानं गांभीर्याची भूमिका न घेता आंदोलनकर्त्याची भूमिका समजून घ्यावी, उमजून घ्यावी. कारण चळवळीतला कुठलाच कार्यकर्ता प्रसिद्धीसाठी भर पावसामध्ये मच्छरमध्ये उपोषणाचा फार्स करत नाही किंवा आंबेडकर चळवळीचे ते रक्तामध्ये नाही. वस्तुस्थिती जी मांडलेली आहे त्या वस्तुस्थितीला अनुसरून उपोषण चालू आहे. मात्र जबाबदार पदाधिकारी किंवा जबाबदार अधिकारी याचं गांभीर्य वाढू नये म्हणून जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात. यदा कदाचित ही बाब संबंधित अधिकाऱ्यांना घातक ठरू शकते. आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस पूर्ण होतो, उद्या चौथा दिवस आहे. यदा कदाचित आमरण उपोषण करताना जर त्यांच्या जीवितास कुठला धोका झाला तर याची नैतिक जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यांची राहीलच राहील. मात्र सातारा जिल्हा पेटायला ही गोष्ट सुद्धा तेवढीच कारणीभूत ठरणार आहे. राहिला प्रश्न कामगार आयुक्तांचा, तर आर पी आयच्या कामगार आघाडीकडून वाई नगरपालिकेचा विषय हाताळला होता आणि माझ्या माहितीप्रमाणे जिल्हाधिकारी जे आहेत जितेंद्र धुडी साहेब यांनी तात्काळ इन्स्पेक्शन लावा म्हणून कामगार आयुक्तांना तशा सूचना केल्या होत्या, त्यामुळे ताकीद दिली होती. त्याच पद्धतीनं उद्याच्या उद्या मी कामगार आयुक्तांबरोबर बोलून घेतो, याच्यातून काय मार्ग काढता येतोय, कारण तुमच्या मागण्या रास्त आहेत. तुम्हाला काही कुठल्या अधिकाऱ्याशी सोयीसंबंध जोडायचे नाहीत, तर सर्वसामान्य कामगारांना तुम्हाला न्याय द्यायचा आहे. किमान वेतनानुसार पेमेंट भेटला पाहिजे, इतर लाभ आहेत ते भेटले पाहिजेत, पी एफ भेटले पाहिजेत. मागण्या रास्त आहेत आणि या रास्त मागण्यामध्ये जर प्रशासन चाल ढकलची भूमिका करणार असेल तर मग मात्र माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली राज्याध्यक्ष सुबोधजी वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली उद्या तुमच्या होणाऱ्या या तीव्र आंदोलनामध्ये Republican Party of India Satara जिल्हा किमान शंभर कार्यकर्त्यांच्या ताकदीनं उतरल हे शाश्वत करतो आणि अधिकाऱ्यांना नम्र निवेदन करतो की आमची तुमच्याशी काही जाती दुश्मनी नाहीये. कामगारांच्या जीवाचा आणि जगण्याचा प्रश्न उद्भवलेला आहे, याच्यातून तात्काळ मार्ग काढा, अन्यथा लोकशाहीनं आम्हाला आमचा मार्ग मोकळा दिलेला आहे, जो मार्ग तुम्हाला सोसणारी नाही आणि परवडणारी नाही, याची नोंद मात्र प्रशासनाने घ्यावी. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.